गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीसाठी छान घटक पाहणार आहोत. हा घटक आपण चौथी पाचवीला केलेला आहे. दुसरी आणि तिसरीच्या मुलांना याची जी काठिण्य पातळी आहे ती सोपी असते, त्या पद्धतीने आपण त्यांच्यासाठी करत आहोत. हा घटक अगदी पहिलीपासून जरी म्हटले तरी उपयुक्त आहे. दुसरी, तिसरी, चौथीच्या मुलांना याचा फायदा होईल. वरच्या मुलांना जर क्रम समजून घ्यायचा असेल, घड्याळ कसं फिरतं ते समजून घ्यायचं असेल आकृतीच्या ह्याच्यात, तर त्यांनी अवश्य पाहावा. ठीक आहे. आकृत्यांची मालिका असते, त्या मालिकेत पुढची आकृती कोणती येईल ती ओळखायची असते. आधी आपण केला होता गटात न बसणारी आकृती, आता पुढची कोणती येईल ती ओळखायची. ठीक आहे. तुम्ही आधीचा घटक जर संख्यांचा क्रम केला असेल तर तुमच्या हे लवकर लक्षात येईल. हम्म घटक खूप सोपा आणि छान आहे, इंटरेस्टिंग आहे. बघा याच्यामध्ये काय दिलं आपण समजून घ्या. आधी या घटकामध्ये एक उदाहरण घेऊ आणि मग समजून घेऊ. ठीक आहे. तुमच्या समोर एक उदाहरण आहे बघा. आता इथं ही प्रश्न आकृती आहे, याच्यामध्ये ना चार आकृत्या असतात. ठीक आहे, चार आकृत्या असतात. तीन मध्ये काहीतरी क्रम दिलेला असतो, एक सारखा क्रम असतो. एक तर त्या वाढत जातात, कमी होतात, किंवा त्या घड्याळाच्या दिशेने फिरतात किंवा उलट्या फिरतात. कसं ते सांगतो. हे बघा, म्हणजे असा काटा आहे समजा. ठीक आहे, हा बाण आधी इथं होता, हा तास काटा. ठीक आहे, नंतरच्या आकृतीमध्ये तोच तास काटा तुमचा इथे आला. ठीक आहे, नंतरच्या आकृतीमध्ये तोच तास काटा तुमचा इथं न येता इकडे गेला. ठीक आहे, मग पुढच्या याच्यात कुठे येईल? खाली येईल, बरोबर. अशा प्रकारची उदाहरणं क्रमामध्ये दिलेली असतात. आता ही आकृती बघा, ह्याच्यात काय आहे? एखाद्या आकृतीला पहिल्या चौकोनामध्ये किती बाजू आहेत ते बघा, दुसऱ्या चौकोनात किती आहेत ते बघा, तिसरीत बघा. असं जर बघत गेले तर तुम्हाला आपोआप उदाहरण किंवा आकृती लगेच समजेल. सोपं आहे, आलं लक्षात? पहिल्या ह्याच्यात याला किती बाजू आहेत? तीन, म्हणजे हा आहे त्रिकोण. नंतरच्या ह्याच्यात किती बाजू आहेत? चार, हा आहे चौकोन. नंतर एक दोन तीन चार पाच, हा आहे पंचकोन. मग आता हा क्रम वाढत जाणार असेल तर पुढे काय येईल? षटकोन. सहा बाजू असलेला पाहिजेत. मग सहा बाजूची कशी असते आकृती? ही एक बाजू, दुसरी बाजू, तिसरी बाजू, चौथी बाजू, पाचवी बाजू, सहावी बाजू. आलं लक्षात? अशा प्रकारे सहा बाजू येतात. समजले? मग आता इथं षटकोन येईल हे तुमच्या निश्चित झालं. हे बघा ऑप्शन नंबर तीन आहे. अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला बघायची आहेत. ओके, अजून काही महत्वाच्या गोष्टी त्या समजावून घेऊ. उपघटकाच्या प्रश्नामध्ये आकृतीमध्ये क्रमशः बदल होतो. शब्द बघा, क्रमशः म्हणजे ह्या क्रमात ह्याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून त्याच्यात बदलतो.
<clears throat> काही प्रकार असे असतात किंवा पहिल्या आकृतीमध्ये तीन अवस्थांचे निरीक्षण करा. हे आपण तिन्ही अवस्था निरीक्षण केलं आणि त्याच्यानंतर नेमका काय बदल झाला तो पहा. याच्यात आपण बघितलं की एक बाजू वाढते, एक बाजू वाढते, एक बाजू वाढते, एक बाजू वाढते. एखाद्या याच्यात कमी पण होत जाईल. कशी? उलट दाखवतो, उलट दाखवतो. इथं षटकोन आहे, ठीक आहे, ओके. मग इथं पंचकोन दिलेला आहे, मग इथं चौकोन दिलेला आहे, तर पुढचा काय येईल? पुढचा काय येणार आहे? इथं प्रश्नचिन्ह दिला तरी त्रिकोण, कारण एक एक बाजू काय होते, कमी होत जाते. अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला येणार आहे, ठीक आहे. मग दिलेल्या पर्यायातून प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य येणारी आकृती रंगवायची. समजलं? आता आपण उदाहरण पाहिलं, दुसरं उदाहरण बघू. तुमच्या समोर दुसरं उदाहरण आहे. बघा बरं आता काय आहे, <coughs> काय उदाहरण दिलेलं आहे. हा बाण खाली आहे, ठीक आहे. या बाणाची जे चिन्ह आहे ते खाली होतं. नंतर हा बाण असा फिरणार आहे. बघा आता काय होईल, हा बाण परत इकडे आला, ठीक आहे. त्याच्यानंतर हा बाण आणखी असा फिरेल, म्हणजे हा बाण इकडे गेला, म्हणजे असा बाण फिरतो आहे, ठीक आहे. मग आता पुढची आकृती कोणती येईल? असा फिरला तर असा फिरला तर हा बाण इकडे फिरेल. समजले? अशा प्रकारे बाण फिरत जाईल. म्हणजे ह्या तुमच्या तीन आकृतीतला हा क्रम खाली होता, हा क्रम इकडे आला, हा क्रम वर गेला, हा क्रम इकडे घ्या. आकृती नंबर दोन, ऑप्शन नंबर दोन आले लक्षात. घड्याळाच्या दिशेने फिरला, क्लॉकवाईज. काय म्हणतात? क्लॉकवाईज, म्हणजेच याला म्हणतात घटवीत, घटवीत घड्याळाप्रमाणे, ठीक आहे. हम्म आणि जर उलट फिरला असता तर प्रतिघटवीत, प्रतिघटवीत म्हणजे प्रत्येक घटिकेला माग मागे जात उलट फिरला असता. ओके, चलो पुढचं बघू आता. सराव संच तुमच्या समोर दिलेला आहे. छान घटक आहे, तुम्हाला याच्यामध्ये मजाच येईल. बघा आता काय आहे, सराव संच आहे आठवा. पुढील आकृत्यांमध्ये विशिष्ट क्रम आहे, तो क्रम ओळखा व त्यांच्या येणाऱ्या पुढच्या येणाऱ्या प्रश्न आकृतीचा योग्य वर्तुळ रंगवा. ओके, चला पहा बरं कोणता आहे. ही आकृती अशा प्रकारे आहे. मग पुढच्या आकृतीचं तोंड अशा प्रकारे काढलेलं आहे. मग त्याच्यानंतर ही आकृती अशा प्रकारे आहे. तर आता पुढची येणारी आकृतीची शेपटी वर असेल, तोंड खाली असेल.
बरोबर आहे. ही आकृती कुठं होती? इकडं. ही कुठं होती? वर. ही कुठं होती? इकडं. मग ही कुठं येईल? खाली. कुठं आहे? ऑप्शन नंबर तीन ला. कुठे आहे? ऑप्शन नंबर तीन ला पर्याय आहे. बरोबर. खाली आलेली आकृती आले लक्षात? चला पुढचं बघू. दुसरा प्रश्न आपल्या समोर आहे. आता याच्यात दोन चिन्ह दोन दिलेले आहेत. एक आकृतीचा एक टिंब आणि एक असा प्रकारची आकृती. ठीक आहे, बर. तर ती खाली आहे तर उलटी वर गेली, पण जाताना अशी गेली. कशी गेली? वर्तुळ तिकडे गेला, हे इकडे होतं त्याचं तोंड तिकडे गेलं. आता वर्तुळ इकडे आहे तर परत त्याचं तोंड कुठे येईल? हे इकडे तर परत तसंच येईल. काय येणार आहे? तसंच येणार. म्हणजे हे हा जो बाण आहे हा बाण असाच येईल, हम्म आणि हे वर्तुळ असंच येईल. अशी आकृती कुठे आहे? तीन नंबरला, ऑप्शन नंबर तीन. खाली वर पण तिकडे तोंड करू, खाली वर पण तिकडे तोंड करू. समजलं? व्हेरी गुड. लगेच लक्षात येईल. आता तुमची गती वाढलेली आहे, समज सुद्धा तुमची वाढलेली आहे. आता तुमची आपोआप समज वाढते. आपण बुद्धिमत्तेचे घेण्यापूर्वी काय घेतलं? मराठी पूर्ण केला, इंग्लिश पूर्ण केला, आता मराठी आपण बुद्धिमत्ता घेतोय, नंतर गणित घेऊ. ठीक आहे. <clears throat> तिसरा प्रश्न, प्रश्न आकृती बघा काय. वरती त्रिकोण आहे, मग चौकोन आहे आणि मग खाली वर्तुळ आहे. आता हा प्रश्न कसा आहे बघा, मी खाली सोडून दाखवतो. त्रिकोण वर होता, मग नंतर चौकोन घेतला आणि वर्तुळ घेतला पहिल्या ह्याच्यात बरं का. नंतर हा खालचा वर गेला, ठीक आहे, वर्तुळ वर गेलं, त्याच्यानंतर दुसरं जे होतं ते गेलं आणि खाली त्रिकोण गेला. ठीक आहे, म्हणजे हा दुसऱ्या याला गेला. परत काय झालं, काय झालं परत बघा तिसऱ्या ह्याच्यात वर्तुळ खाली आलं, त्याच्यानंतर हे वर गेलं आणि त्रिकोण तिथंच राहिला. आता काय होणार आहे सांगा? एकदा मध्ये होता इथंच राहिला, दोनदा मध्ये राहिला, मग परत वर गेला. ह्याच्यात बदल झालेला आपण परत समजावून घेऊ. ठीक आहे, पहिल्या आकृतीमध्ये काय होतं, इथं होतं आणि हे इथं राहिलं. ही पहिली आकृती झाली. ठीक आहे, हा क्रम एक देतो, दोन देतो आणि तीन देतो. आता त्याच्यानंतर वर्तुळ वर आलं आणि त्रिकोण खाली गेला, म्हणजे तीन वर आला, एक खाली गेला आणि दोन ला चौकोन खाली गेला. आता कळतंय बघा बरं, समजलंय आता? म्हणजे एक दोन तीन होतं, नंतर तीन एक दोन झालं, मग आता परत काय होईल, चौकोन दोनचा वर आला, त्याच्यानंतर वर्तुळ एक आलं आणि खाली वर्तुळ काय होतं? वर्तुळाला तीन नंबर, हा, आणि खाली काय गेला? एक गेला, बरोबर आहे. ही आकृती, ही आकृती, ही आकृती झाली. आता परत पुन्हा तोच क्रम चालू होईल, बरोबर आहे. तिन्ही आकृत्या फिरल्या ना, एक दोन तीन झाला, दोन एक तीन झाला, मग दोन तीन एक झाला, मग परत तोच क्रम. पुन्हा त्रिकोण हा खालचा वर घ्या एक नंबर, मग चौकोन परत खाली घ्या दोन नंबर, आणि वर्तुळ तीन खाली घ्या. एक दोन तीन, कुठे आहे आकृती अशी? एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, दोन नंबरचा पर्याय आहे. आलं लक्षात? क्रम नंबर दिले तरी पण लक्षात येतं. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला आणखी इंटरेस्टिंग गोष्टी पाहायच्या. पुढचा बघू, प्रश्न आकृती आहे. <clears throat> ह्याला तीन लाईन आहेत, एक दोन तीन. तुम्ही उत्तर काढा, चला बघा बरं. त्याच्यानंतर एक दोन तीन चार लाईन आहेत, मग एक दोन तीन आहेत, मग परत चार येतील का? हो. नाही, याला किती आहेत? पाच आहेत. एक दोन तीन पाच. याला पाच लाईन आहेत, याला चार आहेत, याला तीन आहेत. पाच चार तीन. आता काय येईल? दोन. दोन लाईन कशाला आहेत? ह्याला किती आहेत? एक दोन तीन, हा नाही येणार. एक दोन तीन नाही, हा पण नाही येणार. एक दोन तीन चार, हा पण नाही येणार. याला एक आणि दोन, म्हणजे आता येईल व्ही. काय येईल? चार नंबरचा पर्याय. आला लक्षात? त्याच्या बाजू आपण मोजल्या. काय केलं? याला बाजू काढल्या एक दोन आणि नंतरच्या या तीन पाच. याला एक दोन तीन चार, याला एक दोन तीन. ठीक आहे. मग इथं दोन, कारण घटत गेलं, कमी होत गेल्या बाजू. ठीक आहे, म्हणून व्ही आकृती आली. ओके, चलो पुढचं बघू. पाचवी आकृती, तसंच आपण घेतलेला प्रश्न आहे. याला बाजू बघा, एक दोन तीन चार पाच सहा, याला एक दोन तीन चार पाच पाच, एक दोन तीन चार, आणि मग इथे येणार त्रिकोण. आहे का त्रिकोण? आहे त्रिकोण. खूप सोपं होतं. ठीक आहे, ओके, खूप सोपं होतं. कधी कधी पुढे पाचवी सहावीला थोडंसं कॉम्प्लिकेटेड करतात. घड्याळाचं मी जे आधी उदाहरण दिलं होतं तेच उदाहरण आहे. बघा बरं काय आहे. हा जो तास काटा आहे थोडी मोठी करतो आकृती, तीन वर आहे आणि चार वर दिसतोय. ठीक आहे, तीन चार. ओके, त्याच्यानंतर तोच काटा कुठे गेला? हा चार वर गेला आणि हा सहा वर गेला, किंवा हा पाच वर असेल. ठीक आहे, पुढे फिरला. मग परत काय झाला? हा इथं गेला तर हा एकने पुढे गेला. मग आता काय येईल सांगा मला, काय येईल? एकने पुढे जाणारी आकृती अशी कोणती?
ही तर नाही, ही नाही, ही आणि ही याच्यामध्ये येऊ शकते, पण ही चौथी आकृती कोणती येणार आहे? कारण इथला जो मोठा काटा आहे ना तो इथं जाईल आणि हा लहान काटा इकडे जाईल. ठीक आहे, म्हणजे ही आकृती थोडी पुसट चुकीची काढली झाली. ओके, दुरुस्त करतो. हम्म. मोठा काटा तास काटा इथे येणार आणि लहान काटा इकडे जाणार. समजले? ऑप्शन नंबर तीन आला. ओके, अशा प्रकारे अशा प्रकारे आकृत्या घटवीत वाढतात किंवा घड्याळाच्या उलट वाढतात हे समजून घ्या. किती बाजू वाढल्या त्या बघा, काहींना कड्या आहेत का काहींना नाहीत का ते बघा. एक उदाहरण देतो समजा आणि मग थांबतो. याच्यामध्ये इथं एक स्टार काढला आणि इथं एक वर्तुळ चौकोन काढला. परत आता इथं एक चौकोन काढला, इथं एक स्टार काढला, त्याच्यानंतर इथं चौकोन काढला, इथं स्टार काढला. पुढच्या आकृतीत काय होईल? ओके, हे काय झालं बघा, इकडे गेलं, हे काय झालं इकडे गेलं, हे काय झालं इकडे गेलं, आता कुठे जाईल? समजलं? अशा प्रकारे क्रम वाढणार आहे. ओके, आकृती आवडल्या असतील, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.